शेवटी ही न्यायालयीन बाब विधानसभा अध्यक्ष निकाल देतील जो निर्णय असेल तो देतील तो सगळ्यांना मान्य असेल संपूर्ण देशासाठी हा दिशादर्शक असेल महत्वाचा असेल सगळाच पक्ष एका बाजूला टू थर्ड पेक्षा जास्त आमदार बाहेर पडले म्हणून कायदेशीर पेच पण यांच्यात भाजपचा संबंध नाही राष्ट्रवादीतही तसेच झाले आहे राजकीय पक्षासाठी हा निर्णय परिणाम करणारा राष्ट्रवादी आणि शिवसेनेत काहीच फरक आणि परिस्थिती सारखीच अध्यक्षांनी ऐकून घेतलं आहे वकिलांनी म्हणणे मांडले आहे जर तर असे काही नाही सरकार स्थिर राहील दोनशेच्या वर आमची संख्या पात्र अपात्र झाली तरी सरकारला फरक पडणार नाही अजित पवार यांच्याकडे आमदार आहेत शिंदे यांच्या शिवसेनेला काही होणार नाही शिवसेना शिंदे गटाला न्याय मिळणार त्यांची बाजू भक्कम आहे मोदींनी स्वच्छता हातात घेतली आहे ना खाऊगा ना खाणे दोगा असे म्हटले होते मोदींना साफसफाई करायची आहे भ्रष्ट लोकांवर कारवाई करायची आहे अडचणीत आहे त्यांच्यावर धाडी टाकल्या जात आहेत माझ्यासाठी खडशे हा विषय संपला आहे नगरपालिकेला बाळासाहेब यांचे तत्व सोडून उद्धव ठाकरे यांनी खुर्चीसाठी शरद पवार आणि सोनिया यांच्या मांडीवर बसले बाळासाहेब यांच्याविषयी आदर आहे मुलाबाबत आदर असणार नाही ते नाही आले तरी काही फरक पडणार नाही सुनील तटकरे यांच्याबाबत पक्षश्रेष्ठी काही बोलत नाही तोपर्यंत बोलता येणार नाही नाशिकची जागा ही आमचे लोक मागत नाही दिल्लीत बैठक घेऊन होऊन निर्णय होईल त्यांचा नेता ठरत नाही ठरला तर ते एकत्र राहणार नाही मी तर चॅलेंज केलं आहे आमच्या पाठीत खंजीर खूपसला आमच्यासोबत होते म्हणून अठरा जागा निवडून आल्या एकतरी जागा निवडून आणा पंचेचाळीस प्लस जागा निवडून येतील इंडिया आघाडीसुद्धा राहणार नाही त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती एकत एक दिलाने आम्ही काम करत होतो सोबत लढलेली असताना त्यांनी वेगळी चूल मांडली काहीही चर्चा नाही पुणेसोबत ही चर्चा हो पुणेबाबत ही चर्चा होती ते केवढे मोठे नेते आहेत ते पंतप्रधान पदा एवढे मोठे नेते आम्ही छोटे नेते बावनकुळे येत आहे म्हणून जातोय तुमचे नेते सांभाळा तुम्हाला विश्वास नाही का त्यात काही माजी मुख्यमंत्री आहेत तुम्ही स्वतः सांभाळून राहा नाशिक धुळेबाबत चर्चा नाही माझ्या कानावर काही नाही अनेक ठिकाणी बदलाची मागणी असते आमचा सर्वे आहे ते समोर आले की ठरेल सत्तावीसावा राष्ट्रीय युवा महोत्सव आहे आठ हजार युवक या कार्यक्रमाला येत आहेत मोदींचा रोड शो होणार आहे हेलिपॅड ते सभा अशी रॅली असेल मोदींची जाहीर सभा होणार आहे रेकॉर्ड ब्रेक सभा होईल बावीस तारखे देखील उद्धव ठाकरे गटा ला उद्धव ठाकरे गटाचं इथे मध्ये अधिवेशन होते लोकसभेचं नारा या ठिकाणी या निमित्तानं फुटलं जाणार नाही मला वाटतं की त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती त्यावेळेला स्वर्गीय मान्य बाळासाहेब ठाकरेजी त्या ठिकाणी होते त्यांचा एक वेगळा दरार होता आमची युती होती आम्ही सगळे सोबत होतो आपल्याला कल्पना आहे त्या गोष्टीची सगळी आणि त्यावेळेला अगदी एक दिलाने एकपणाने आम्ही एक काम करत होतो आता यांनी आमच्यासोबत राहिलेत निवडणुका लढल्यात पंचावन्न लोकांचे निवडून आले एकशे पाच आमचे आले दुप्पटपेक्षा जास्त लोक आमचे निवडून आले चोपट यांचे आले आणि असं असताना त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सोडून वेगळी चूल मांडली खरं म्हणजे चुकीचंच आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो आता त्यांना आता अधिवेशन कुठे घेऊ द्या त्यांना अधिवेशन कुठे घेऊ द्या आता त्यांनी सांगावं विधानसभेला त्यांच्या किती जागा नेऊन येतात लोकसभेला किती जागा नेऊन येतात आता लोकं दूध खुळे राहिलेले नाहीत त्यांनी जे कर्म केलेलं आहे त्याचे फळ त्यांना आता नक्की भोगावे लागतील थोड्याशा वेळी पुन्हा सांगेल आऊट घटकेचा राजा होण्यासाठी उद्धवजींनी जे पक्षाची सगळी वातात केलेली आहे वातावरण बनेल मी त्याला की म्हणजे बाळासाहेबांनी एवढं पक्ष टिकून ठेवला एवढा तो विचार टिकून ठेवला आणि उद्धवजींनी काय केलं अगदी दोन वर्षाच्या काळासाठी त्यांनी सगळं घालवलं आज आमच्याबरोबर असते तर मान सन्मानाने राहिले असते मान सन्मान होतो त्याचा त्यावेळेला आमचे नेते आले तर ते मातोश्रीवर त्या ठिकाणी जायचे आता हे उठलं की चाललंय याच्या घरी चालले त्याच्या घरी चालले सांगाच्या घरी चालले पवारसाहेबांकडे काय किंमत राहिली त्यांची आता काही ते राहिलेलं आमचे नेते म्हणजे अमित भाई पण आले तर त्यांच्या घरीच जायचे मी बघितलंय अटलजी बाळासाहेबांना भेटायला जायचे अडवाणीजी जायचे आज काय अवस्था आहे त्यांची बोलवलं की चाललंय या इकडे या इकडे काय राहिलं तर त्यांचं आणि म्हणून मला वाटतं तर ते त्यांची परिस्थिती तशी राहिलेली नाही त्यांनी आता कुठेही मिळावे घेतले कुठे बिगुल फुकलो आणि कुठे शंख वाजवला तरी त्याचा फार उपाय होणार नाही तर तो नाशिकला देऊन इथली शिवसेनेची जागा जुळ्या गेली अशी देखील चर्चा आहे चर्चा खूप होतील मी सांगितलं जोपर्यंत फायनल होणार नाही तो का तोपर्यंत काही चर्चेवर अफवांवर विश्वास ठेवू नका मला असं वाटतं की ज्याच्या जागा तर त्याच्याकडेच राहतील ते जिंकलेल्या जागा आहेत तर काही हरलेल्या जागा नाहीत आणि नंतर ज्या अवधी दुसऱ्या जागा आहेत त्याच्यावर काही चर्चा होऊ शकते एखाद्या दुसऱ्या परिस्थितीमध्ये काय कुठे अपवात परिस्थिती वरच्या लोकांनी जर निर्णय घेतला केंद्रीय नेतृत्वाने आमच्या तर तसा विषय होऊ शकतो पण आता असा विषय सगळ्याच ठिकाणी चालू आहे महाराष्ट्रामध्ये ही जागा तुम्हाला द्या ही आम्हाला घ्या जळगावमध्ये पण सुरू आहे आम्हाला द्या एक तुम्ही किया दोघी जागा तुमच्यात म्हणून त्याला कोण काय कोण नाशिकच्या नाही आमचं असं मान्यत नाही विचारतो आज आलेलो इथे तर मला माहिती नाही मला असं वाटतं की दावे प्रतिदावे ठीक आहे पण आता शेवटी एक आमचा सर्वे आहे केंद्राकडून सर्वे होतोय राज्याकडून सर्वे चाललेला आहे प्रत्येक पार्टी आपापले सर्वे करते आहेत त्या संदर्भामध्ये सगळे सर्वे जे आहेत हे सगळे निरीक्षण समोर आले की त्यानंतरच हा निर्णय होईल भाजपच्याच विचाराला यामुळे कुठेतरी त्याची प्रतिष्ठा पणायला लागली असं वाटतं नाही भाजपचं काय आता मला सांगा एखाद्या पक्षातून लोक बाहेर पडतायत कंटाळून तिथल्या काय काय असेल ते पण एखाद्या पक्षातून एवढा मोठा एवढ्या मोठ्या संख्येत आमदार बाहेर पडतायत म्हणजे टू थर्डपेक्षाही जास्त आमदार त्या ठिकाणी बाहेर पडत आहेत त्यामुळे मग हा कायदेशीर पेज तयार झाला हा कायदेशीर पेज तयार झालेला आहे त्याच्यामुळे भाजपचं काय भाजपचं आम आमचं काही म्हणणं नाही आमचं काही घडलेलं नाही खरं म्हणणे पण आता एन सी पीची ती अवस्था झाली शिवसेनेमध्ये तसंच परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे दोन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये पेच आहे परंतु मला असं वाटतं की म्हणून उद्याचा जो निर्णय आहे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे पुढे भविष्यामध्ये ग म्हणजे राजकीय पक्ष त्यांची घेतलेली रणनीती त्यांचे निर्णय टू थर्ड फुटल्यावर काय होणार अर्धे केल्यावर काय होणार हे म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये हा एक लांब म्हणजे दूरदर्शी असा एक त्याचा परिणाम सर्व राजकारणावर त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे अजून एक मोठा नेता जो आहे तो तिच्यावर असल्याचं बघायला मिळते कसं बघताय मला वाटतं बघा तुम्ही बघताय देशामध्ये मोदीजींनी स्वच्छता मोहिमा हाती घेतलेली आहे त्यांनी आधीच सांगितलं होतं नऊ वर्षापूर्वी सांगितलं होतं की न खाऊंगा ना खाणे दूंगा आज तुम्ही केंद्रामध्ये बघा सगळे मंत्री आहेत तुम्ही एखादा आरोप झाला का नऊ वर्ष कोणा एखाद्या म्हणता नाही तर दरवर्षी किती आरोप व्हायचे मंत्र्यांवर किती भ्रष्टाचारचे प्रकरण पुढे यायचे आता या नऊ वर्षामध्ये केंद्राची तुम्ही परिस्थिती बघा अतिशय स्वच्छपणे कारभार चाललेला आहे मोदीजी असं एक नेतृत्व आहे की त्यांना समोर नुसतं फोटो जरी आला तर समोर जरी आलेत तरी कोणा चांगल्या चांगल्याची हिंमत पुढे काही होत नाही म्हणजे अधिकारी पण असतील पदाधिकारी असतील मंत्री असतील आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी हा ध्यासच घेतलेला आहे की या देशामध्ये स्वच्छता करायची आहे त्यांना सगळी साफसफाई करायची आहे आणि म्हणून जे अशा पद्धतीने मार्गाने पैसे कमवले लोक आहेत आणि मी मागेही सांगितलं की इथे ह्या रेड करताना या धाडी टाकताना असं की लगेच आलं याच्या घरी जात त्याच्या घरी जा असं होत नाही याच्यावर खूप मला असं वाटतं की महिन्यान महिने अभ्यास होतो त्यांचे सगळे पेपर गुप्तपणे तपासले जातात त्यांची माहिती घेतली जाते आणि जे खरंच अडचणीचे आहेत अशाच लोकांवर त्या ठिकाणी धाडी टाकल्या जातात ज्यांच्यामध्ये काही गैरकारभार आहे गैरव्यवहार झालेले आहेत अशा लोकांवर धाडी टाकल्या जातात उगंच आपण काहीतरी याच्यावर का टाकली त्याच्यावर का टाकली तर रोहित पवारावर टाकली आता काही आहेत गोष्टी काही म्हणून त्याच्यावर धाडी टाकल्या गेल्यात तर काय अचानक कोणी कोणाकडे गेलं पण आपण बघितलं असेल की दररोज मग ईडीच्या असतील इन्कम टॅक्सच्या असतील सी बी आयच्या धाडी असतील या दररोज देशात कुठे न कुठे चाललेल्या आहेत नाशिकमध्येच तुम्ही बघा किती या चार महिन्यावर किती लोकांना धाडी झाल्या आहेत झाल्यात ना ते कुठले राजकीय पक्षाशी संबंधित होते का नाही तर ते व्याप व्यावसायिक असतील ते व्यापारी असतील ते उद्योजक असतील अशा सगळ्या लोकांवर त्या ठिकाणी धाडी पडताय का पडताय तर त्यांचे सगळे पेपर त्यांचे सगळे व्यवहार हे तपासले जात आहेत त्यांचे बँक अकाउंट तपासले जात आहेत आणि ते तपासल्यानंतरच त्याच्यामध्ये संशय असेल अशा लोकांवर धाडी टाकल्या जात आहेत म्हणताय मुंबईची जागा असेल मला वाटतं की आता त्यांची जागा वाटपाची बैठक झाली खरं म्हणजे त्यांचा अजून नेताही ठरत नाही आहे त्यांचा नेता कोणीही ठरत नाही आहे आज त्यांनी जरी जागा वाटप केली आणि पुन्हा पुन्हा नेता ठरला तर मला असं वाटतं की ते एकमेकांसोबत राहणार नाहीत ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांनी किती आता वाट्या घाट्या केल्या ते किती एकत्र झाले तरी जनतेने ठरवून टाकलेलं आहे की यावेळेला पुन्हा एकदा मोदी सरकार पुन्हा एकदा मोदी सरकार त्यामुळे मी तर मी चॅलेंजही के केलेलं -कुड़ आहे की कोणी कोणी तुम्ही तर एखादुसरी जागा आणून दाखवा म्हणून तुम्ही आमच्याशी घात केला आमच्याशी तुम्ही आमच्या पाठीत खरेदीर खूप असला तुम्ही तिकडे जाऊन बसलात सगळे तुमचे तत्व आयडिओलॉजी गुंडावळ टाकली आणि आता तुम्हाला मी सांगितलं की आमच्यासोबत होते मोदीजी बै सभेला आलेत मोदीजींचे फोटो लावलेत आणि म्हणून तुमच्या अठरा जागा निवडून आल्यात आता माझा पुन्हा त्यांना दावा आहे की त्यांनी एखादुसरी जागा निवडून आणून दाखवावी जास्त म्हणत नाही त्यांना आता ते म्हणतात आम्हाला पंचवीस जागा पाहिजे तीस पाहिजे अहो तुम्ही तुम्ही जागा किती घ्या कोणी किती घ्या पण मी पुन्हा सांगेल की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मा फोर्टी फाईव्ह प्लस मी तर आउट ऑफ बोंट आहे पण फोर्टी फाईव्ह प्लस या जागा आम्ही या ठिकाणी जिंकणार आहोत त्यांना किती भानगडी करू द्या आणि ते मी तुम्हाला पुन्हा सांगेल की वरची पण तुमची जी इंडिया आघाडी आहे तीसुद्धा एक राहणार नाही ते सुद्धा सगळे आपल्याला दिसेल महिनाभरामध्ये सगळे वेगळे झालेले दिसतील उद्धव ठाकरे काय तर नाही येत काय आम्ही काय त्यांना काय हा घेऊन जाणार आहे तिथे की चला साहेब चला साहेब तुम्ही चला साहेब म्हणून आता अनेक लोक आहेत काय बोलावं आम्ही तर बाळासाहेबांच्या विषयी तर आम्हाला आदरच आहेत त्यांच्याविषयी आमचा अनादर कुठेच नाही उलट जास्त आहे मग शिवसेनेतून जरी म्हणजे गट पूर्ण बाहेर पडला असेल तरी पण ते बाळासाहेबांच्या विचारावर चालत आहेत पण त्यांच्या विचारांना तिलांजली देऊन उद्धव ठाकरेंनी काय केलं कुठे त्याची आढाळणी ठेवली कुठे त्याचे तत्व ठेवले सगळे सोडून दिले ना, ना। म्हणजे सत्तेसाठी एका खुर्चीसाठी एक दोन वर्षासाठी आउट घटकेचा राजा व्हायसाठी त्यांनी ते सोनियाजींच्या बरोबर जाऊन बसलेत शरद पवारांच्या जा मांडीवर जाऊन बसलेत त्यांच्या मांडीवर त्यांनी पक्ष चालवला आणि काय अवस्था करून घेतली स्वतःची काय राहिला शिवसेनेचं आणि म्हणून मला असं वाटतं की बाळासाहेब एक वेगळं व्यक्तिमत्त्व होतं एक वादळी व्यक्तिमत्त्व होतं त्यांच्याविषयी अटलजी असतील आडवाणी असतील त्यांनाही आदर असायचा सगळेच आमचे नेते त्या जे सगळ्यांनाच आदर आहे पण मला असं वाटतं की त्यांच्याविषयी आदर आहे म्हणून मुलाविषयी असला पाहिजे असं काही समजण्याचं कारण नाही कारण यांचं कर्तृत्व जर आपण बघितलं तर हे अडीच वर्षात तीन वर्षात समोर आलेलं आहे त्याच्यामुळे राम मंदिराबद्दल असेल काश्मीरच्या तीनशे सत्तर कलांबद्दल असेल वेळोवेळी त्यांनी काय स्टेटमेंट केले आहेत काय आरोप केले आहेत मान्य मोदीजींवर ते काय बोललेले आहेत बघितलेलं आहे त्यामुळे ते आले नाही आले तर काही फार मोठा फरक पडत नाही आणि त्यांनी यावं असा काही आग्रह नाही रोड देखील आयोजन करण्यात आलेलं मुख्यमंत्री होऊन गेले त्यांनी सांगितलं की गिरीश महाजन आणि दादा भुसे या नेत्यांवरती इथली जबाबदारी आहे कशा पद्धतीचं तयारी आणि नियोजन सुरू झालेलं आहे हे ट्वेंटी सेव्हन नॅशनल युथ फेस्टिवल हा सत्तावीसावा युवा महोत्सव राष्ट्रीय युवा महोत्सव या ठिकाणी उभारला स्वामी विवेकानंदांची जयंती आणि त्याचं औचित्य साधून दरवर्षी देशामध्ये कुठे आणि कुठे हा कार्यक्रम होत असतो आणि मोदीजी त्याला हजर असतात आणि म्हणून हा युवकांचा कार्यक्रम युवकांसाठी कार्यक्रम आहे आठ हजार युवक पाच दिवस या ठिकाणी राहणार त्याची आपल्याला तुम्हाला माहिती दिलेलीच आहे ते सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी चालणार आहेत पण बारा तारखेला मान्य मोदीजी उद्घाटनासाठी येत आहेत आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल हेलीपॅडवर उतरल्यावर सभास्थळी येईपर्यंत त्यांची त्या ठिकाणी आपण एक मोठी रॅली रोड शो आपण त्याला म्हणतो तो त्या ठिकाणी होणार आहे आणि मोठ्या संख्येमध्ये युवा म्हणजे आपण कधी बघितले एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सगळे युवक म्हणजे अगदी कॉलेजपासून सुद्धा अकरावी बारावी एफ वाय एस वाय टी वाय सगळे मेडिकल इंजिनिअरिंग सगळ्या फॅकल्टीचे तरुण हे या त्या ठिकाणी येतील त्या दिवशी माननीय मोदीजी युवकांना संबोधित करणार आहेत आणि जाहीर ही आहे म्हणजे फक्त युवकांसाठी नाही तर सगळ्यांसाठीच ही जाहीर सभा होणार आहे आणि म्हणून मला वाटतं एक रेकॉर्ड ब्रेक सभा मोदीजींची या ठिकाणी होईल ओके थँक्यू थँक्यू thank <laughs> you